ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पत्रकार संरक्षण कायदेची अमल बजावणी करून हल्लेखोरांवर कारवाईची मागणी शिरोळ मधे पत्रकार संघटनेच्या वतीने तहसील कार्यालयास निवेदन. कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशनचे जिल्हा उपाध्यक्ष व मुरगुडचे पत्रकार प्रकाश तिराळे यांना मारहाण झाल्याच्या घटनेचा निषेध करून शिरोळ तालुक्यातील पत्रकारांच्या वतीने तहसील कार्यालयास निवेदन देण्यात आले. दरम्यान पत्रकार प्रकाश तिराळी यांच्यासह भेड हल्ला करणाऱ्या राजेखान खान कादरखान जमादार यांच्यासह त्यांच्या कडक कारवाई करावी अशी मागणी कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशन शिरोळ तालुका श्रमिक पत्रकार संघ आणि शिरोळ पुरोगामी पत्रकार संघटना यांच्या वतीनं करण्यात आली यावेळी कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर असोसिएशनचे डॉक्टर दगडू माने ऑफ अध्यक्ष संतोष तारले, शिरोण पत्रकार डी आर पाटील चंद्रकांत भाट बाळासाहेब माळी सुरेश कांबळे विश्वास कांबळे संतोष पाटील राजेंद्र प्रधान आदी शिष्टमंडळाच्या वतीनं नायब तहसीलदार योगेश जमदाडे यांना निवेदन देण्यात आलं निवेदन स्वीकारून त्यांनी पत्रकारांच्या मागण्यांचं निवेदन वरिष्ठांकडे तात्काळ कळवू कर असे आश्वासन दिलं प्रकाश सिराळे आमचे पत्रकार बंधू यांच्यावर हल्ला झाला दैनिक सकाळचे ते प्रतिनिधी आहेत आणि या पत्रकारावर हल्ला करणारे या लोकशाहीमधील पत्रकारांच्यावर हल्ला करणारे राजेश खान कादर खान जमादार त्याला सहकार्य करणारे आसिफ खान उर्फ मॉन्टी असद खान जमादार संदीप अशोक सनगर यांच्यावर सुद्धा कडक कारवाई झाली पाहिजे या संदर्भात कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेल्फर असोसिएशन त्याचबरोबर शिरोळ तालुका श्रमिक पत्रकार संघ शिरोळ शहर पत्रकार संघ शिरोळ तालुका पुरोगामी पत्रकार संघटना यांच्या वतीने आज शिरोळचे तहसीलदार नायब तहसीलदार आदरणीय योगेश जमदाडे साहेब यांना पत्रकारांच्या वतीने निवेदन देण्यात आले खऱ्या अर्थानं लोकशाहीचा चौथा स्तंभ निरपेक्ष भावनेनं निर्भीडपणे पत्रकारिता करीत असताना लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम पत्रकार बंदू करत असताना पत्रकारवर हल्ला करायचा आणि हे भ्याड हल्ला करणाऱ्या प्रवृत्तीला खऱ्या अर्थानं ठेचण्याचं काम प्रशासनाने करायला पाहिजे तातडीने त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे ही भूमिका घेऊन पत्रकार संघटना या ठिकाणी पत्रकार सगळे एकत्र झाले आहोत मी पुढच्या काळात त्यांना आव्हान देतो जर प्रशासनाच्या वतीनं त्यांच्यावर तातडीने कारवाई झाली नाही केवळ कारवाई करतो आश्वासन दिलं जात आहे पुढच्या काळात जर त्यांच्यावर कारवाई लवकरात लवकर जर झाली नाही तर पत्रकार संघटनेच्या वतीनं कोल्हापूर जिल्ह्यात होणारे जे काही पत्रकार संघटना सर्व एकत्र येतील आणि उद्रेक त्याचा प्रशासनाच्या विरोधात करण्यापत्र आमची भूमिका जाईल तेव्हा ही कडकळची विनंती करतो की प्रशासनानं तातडीनं समजितोषीवर कारवाई करून पत्रकारांना न्याय द्यावा आणि जे आमचे प्रकाश तिराळे पत्रकार बनतोय त्याच्या कुटुंबियांना संरक्षण द्यावं ही मी कडकळची विनंती करतो पत्रकार तिराळे यांना झालेली मारहाण म्हणजे पत्रकारिता आणि लोकशाहीवर हल्ला आहे त्यामुळे राजे खान कादर खान जमादार त्याला सहकारी करणाऱ्या आसिफ खान ओर्प मॉन्टी आसद खान जमादार संदीप अशोक सनगर यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत तातडीने कडक कारवाई करावी तसेच पत्रकार तिराळे यांच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण मिळावं असं निवेदनात म्हटले आहे महानकर महेश पवार शिरोळ